36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लोणार नगरपरिषदेवर ठाकरे सेनेचा भगवा फडकावा असं आवाहन मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार शहराच्या मतदारांना करून सत्ता ठाकरे सेनेचीच येणार असा विश्वास व्यक्त केलाय. सविस्तर बातमी अशी की लोणार नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीसोबत लढावं आणि नगराध्यक्षाची जागा ठाकरे सेनेमध्ये सोडण्यात यावी यासाठी काँग्रेससोबत सर्वतोपरी चर्चा करण्यात आली आहे. परंतु यातून काही फलित न निघाल्यानं शेवटी लोणारमध्ये ठाकरे सेना स्वबळावर लढून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची नगराध्यक्षपदाची उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बछिरे यांना उमेदवारी अर्ज आणि 10 प्रभागामध्ये 20 नगरसेवकांचे नामांकन भरून AB form सोबत लावण्यात आले. याप्रसंगी माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, लोणार शहराच्या पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करून दररोज नळाला पाणी देऊन सांडपाण्याची समस्या, स्वच्छतेची समस्या, विजेची समस्या सोडवण्यासाठी नगर परिषदेच्या शाळेचे आधुनिकीकरण करून चांगलं शिक्षण गोरगरिबांच्या मुलांना मिळवून द्यायचं आहे. यासाठी लागणारा वाटेल तेवढा निधी मी शासनाकडून आणून देईल, परंतु त्यासाठी येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत उच्च शिक्षित आणि लोणारच्या सर्व समस्यांची जाण असलेल्या आंदोलक डॉक्टर गोपाल बछिरे यांच्या सुविद्य पत्नी आणि ठाकरे सेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बछिरे 20चे 20 नगरसेवक पदाचे उमेदवार यांना बहुमतानं निवडून द्यावे असे आवाहन मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार शहराच्या सुजाण मतदारांना केले. याप्रसंगी ठाकरे सेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, तालुका प्रमुख राजूभाऊ बुधवंत, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे यांच्यासह सर्व उमेदवार आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
काँग्रेस पक्षासमवेत आघाडी करण्याचा शेवटपर्यंत मी स्वतः प्रयत्न केलेला आहे. जिल्हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना अर्जवे केली, काल संध्याकाळी सुद्धा विनंती केली सन्मानपूर्वक, आमच्या मेहकर आणि लोणारमध्ये जर महाविकास आघाडी झाली तर आपण सोबत राहू, परंतु काँग्रेस पक्षाने आमची भूमिका जी आहे ती स्वीकारली नाही आणि त्यांनी मला स्वतःला आमदारांना सुद्धा प्रतिसाद दिला नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सज्ज झालेला आहे. रंजना गोपाळ बछिरे या आमच्या नगराध्यक्ष लोणार या पदासाठी उमेदवार आहेत. त्यांचा अर्ज आता आम्ही भरलेला आहे आणि आजपासून आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष नगर परिषद लोणारसाठी सज्ज झालेला आहे. आमचे 20च्या 20ही उमेदवारांनी अर्ज सादर केलेले आहेत. 20 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष. आता ही जी फौज आहे ती रणांगणात उतरलेली आहे. या मेहकर शहराचं जे काही नवीन इतिहास घडवण्यासाठी मेहकर आम्ही स्वतंत्र लढतोय लोणार शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, या लोणार शहरावर झालेला अन्याय आतापर्यंत तो नष्ट करण्यासाठी आणि या लोणार शहरावरती ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत जे काही मागासलेपणाचे शिक्के मारले आणि त्याच्यामधून परावृत्त केलं नाही, बरेचसे प्रश्न आहेत, आता मी या ठिकाणी बोलणार नाही. या सगळ्या प्रश्नाला घेऊन आम्ही तुमच्या समोर येतोय. पाणी प्रश्न, नाले सफाई, स्वच्छता, लोणार पर्यटन, सरोवर, आपली पाण्याची धार, हे सगळे विषय सोडवण्यासाठी आमदार सिद्धार्थ खरात, डॉक्टर गोपाळ बचिरे, रंजना गोपाळराव बचिरे आणि आमचे गजानन जाधव शहराध्यक्ष, आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आणि नगरसेवक लोणारकरांच्या कडे विनंती करण्यासाठी येत आहोत. आपण आम्हाला पूर्णपणानं आशीर्वाद द्या आणि लोणार शहराचं विकास करण्यासाठी, भविष्य घडवण्यासाठी आम्ही तुम्हाला कटिबद्ध आहोत. तो कशाही पद्धतीमध्ये, कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार हा जो काही प्रचंड असा जो काही आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. आपण आम्हाला सहकार्य करा आणि लोणार नगर परिषदेवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा झेंडा फडकवा एवढी मी विनंती या निमित्तानं करतो. जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.